मालवणमध्ये ठाकरे आणि राणे समर्थकांमध्ये राडा झालेला आहे. दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांनी मारामारी केली, दोन्ही बाजूचे समर्थक भिडलेले आपल्याला पाहायला मिळाले. ही राजकीय पाहणी होती की मारामारी हा सवाल त्यामुळे उपस्थित झालाय. शिवरायांच्या पवित्र किल्ल्याला गालबोट लावण्यात आलाय. राज्यकर्त्यांना घटनेचं गांभीर्य नाहीये का हा सवाल आता उपस्थित व्हायला लागलाय. किल्ल्यावर शिवबाठाने ठिय्या आंदोलन देखील केलं होतं. सिंधुदुर्गामध्ये महाविकास आघाडीचं आंदोलन आहे. शिवरायांचा पुतळा पडल्याच्या विरोधामध्ये हे आंदोलन करतायत. मात्र आंदोलनामध्ये हा ही मारामारी झालेली आहे. राजकोट किल्ल्यावर पाहणीसाठी गेले असताना दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी मारामारी केली आहे. त्यामुळे यांना या सगळ्या गोष्टींचं गांभीर्य आहे का हा सवाल आता उपस्थित व्हायला लागलाय.
येताना शांतपैकी येत होतो, बाजूने येत होतो, ठीक आहे, समोरून गर्दी येत होती, कोणीतरी येत आहे, काही प्रॉब्लेम नाही, आम्हाला काही कुठे इगोचा प्रॉब्लेम नसतो. एखादा आमच्याच कॅमेरावाला ढक-, ढकललं गेलं आणि धक्काबुक्की सुरू झाली, तरी मी आमच्या कार्यकर्त्यांना रोखून धरलं. आपण पाहिलं असेल, आपण माझ्या बाजूला होतात, मी तरी रोखण्याचा प्रयत्न करत होतो, दोन तीन लोकांना पकडून पण होतो. पण ही बालबुद्धी जी भाजपची आहे ती लोकांसमोर येत आहे. आणि हे मला वाटतं गृहमंत्र्यांनी स्वतःनी घडवून आणलंय का, देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतःहून घडवून आणलंय का, हे त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे.
आता जे आमने सामने झाले भाजप आणि
नाही नाही, काय आमने सामने नाही चाललो आम्ही. आदित्य साहेब मीडियाशी बोलतात, ते झाले का निघतोय आम्ही. काय
आदित्य ठाकरेंना कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न करतायत.
नाही नाही नाही, काय दिवस नाही. आदित्य ठाकरे कोण दिवसणार या महाराष्ट्रात कोण नाही.
अ, पुढे बघितलं तर समोर अ, न, मा- माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे सुद्धा आहेत, अ, त्यांचे सुपुत्र आहेत आणि कुठेतरी दोघांमध्ये आमने सामने आलेले दिसत.
आमने सामने नाही, त्यांच्याविषयी थोडी आम्ही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बघायला आलेलो आहे. जे
इथे कुठेतरी राजकारण केलं जातं.
मला वाटतं त्यांच्याकडून होत असेल, आमच्याकडून तर मुळीच नाही.
आदित्य ठाकरेंना इथून जाऊ दिलं जाणार नाही अशा प्रकारचा इशारा दिला जातोय.
नाही, जाऊन थोड्या वेळाने जाऊन देतील ते, मला काही त्यात अ, शंका वाटत नाही.
नारायण राणेंच्या बरोबर आपण बोलत होता साहेब, काय आपली काय चर्चा होती, काय आपण सूचना केल्यात का किंवा विनंती केली?
नाही, मी मधला मार्ग मी मधला मार्ग काढायचा प्रयत्न करत होतो, काही वेळाने निघेल.